नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतकऱ्यांसाठी तीन मोठे निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेले आहेत. अतिशय आनंदाचे निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेले आहेत. पहिला निर्णय मित्रांनो यामध्ये आहे, 2017मध्ये 44 लाख शेतकऱ्यांना 18,762 कोटी इतका कर्जमाफीचा लाभ मिळाला होता. परंतु सॉफ्टवेअरमध्ये त्रुटी निर्माण झाल्याने 6,56,000 शेतकरी कर्जमाफीपासून वंचित राहिले होते. तर या 6,56,000 शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ देण्यासाठी आज मुख्यमंत्री शिंदे यांनी घोषणा केलेली आहे. दुसरा मोठा निर्णय घेतलेला आहे बघा, पंजाबराव देशमुख व्याज सवलत 3 लाखापर्यंत पीक कर्जाची संपूर्ण परतफेड केली असेल तर अशा शेतकऱ्यांना 3% व्याज सवलत अनुदान दिले जाते. म्हणून या वर्षीसाठी 72 कोटी रुपये खर्च करण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर अटल अर्थसहाय्य योजनेत मुदतवाढ दिली आहे. तसंच 428 प्रस्तावांना कर्ज आणि अनुदान देणार आहोत. यासाठी 72 कोटी 42 लाख रुपयांची निधीला या ठिकाणी मान्यता देण्याची घोषणा मुख्यमंत्री शिंदे यांनी केलेली आहे. तिसरा मोठा निर्णय झालेला आहे, 2019मध्ये नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर 50,000 रुपये देण्याचा शासन निर्णय काढला आणि नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना अनुदान देण्यास सुरुवात केली. तसंच आजवर 14,31,000 शेतकऱ्यांच्या बँक खात्यात सुमारे 5,190 कोटी रुपये जमा करण्यात आले असून उर्वरित शेतकऱ्यांना हे प्रोत्साहन अनुदान लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केलं जाईल, अशी माहिती देखील या ठिकाणी मुख्यमंत्री शिंदे यांनी या ठिकाणी केलेली आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतंय आम्हाला नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला तर शेअर करा. धन्यवाद.